श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 25 जूनला आलेली आहेत वर्षातील पहिलीच अंगारक संकष्टी चतुर्थी. अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो व्यक्ती या दिवशी व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षातील 21 संकष्टी चतुर्थीचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो, विधीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करतो, त्याचे श्री गणेश सर्व संकट दूर करतात, त्याच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता देखील म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना ते कधीही कोणत्या संकटात एकटे सोडत नाही. हा दिवस त्यांना समर्पित असल्यामुळे या दिवशी अनेक उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या अंगारक संकष्टी चतुर्थी दिवशी मसूर डाळीचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरावर, आपल्यावर असणारं सर्व कर्ज, घरात असणाऱ्या अडचणी, शत्रू नष्ट होऊन फक्त 24 तासातच चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागेल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना संकटमोचक, विघ्नहर्ता, त्याचबरोबर विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता मानले जाते. या दिवशी जो व्यक्ती अगदी खऱ्या भक्तिभावाने व्रत करून बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीतलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्यावर काही कर्ज असेल, मग हे कर्ज घराचं असेल किंवा गाडीचं असेल किंवा तुम्ही इतर कामासाठी कर्ज घेतलेलं असेल आणि हे कर्ज तुम्हाला फेडायचं आहे, परंतु कर्ज मिटवण्यासाठी तुम्हाला कुठलाही मार्ग हा मिळत नसेल, कर्ज फेडण्याइतके तुमच्याकडे पैसे येत नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, घरामध्ये खूप प्रकारच्या अडचणी वाढलेल्या असेल, सतत प्रत्येक कामामध्ये अडचण येत असेल, कोणतंही काम तुमचं पूर्ण होत नसेल, तसेच तुमच्या जीवनामध्ये भरपूर असे शत्रू वाढलेले असेल, मग हे शत्रू गुपित असेल किंवा शेजारचे असेल किंवा कधीकधी घरातले शत्रू जे आहेत तर ते बनत असतात, यासारखे सर्व शत्रूंचा नाश करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय जर आपण संकष्टी चतुर्थीला आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात, घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो आणि यामुळे घरातली गरिबी ही दूर होते. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. तुम्हाला वेळ असेल तुम्ही सकाळीच करा किंवा तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल.
उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्येच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर मसूर डाळ जी आहे तर ती घ्यायची आहे. लाल रंगाची जी मसूर डाळ आहे तर ती गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. खरं तर बाप्पांचा लाल रंग हा खूप प्रिय आहे, यामुळे त्यांना ही मसूर डाळ देखील अतिशय प्रिय आहेत. आणि या मसूर डाळीसंबंधित आपण हा उपाय जर केला तर याचा आपल्याला पटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून एक वाटीभर तुम्हाला मसूर डाळ घ्यायची आहे, एक पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केला की त्यामुळे तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे. यामध्ये भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर टाका, भीमसेनी कापूर नसेलच तर तुम्ही इतर कुठलाही कापूर हा टाकू शकता. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि ज्या वाटीमध्ये प्लेटमध्ये आपण मसूर डाळ घेतली आहे त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवून बाप्पांसमोर लावायचा आहे. बाप्पांसमोर हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला बाप्पांचा जो पण प्रभावी मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुमच्या सर्व कर्ज, अडचणी, शत्रू, गरिबी नष्ट होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बाप्पांसमोर व्यक्त करायची आहे. सोबतच तुम्हाला दिवशी व्रत देखील करायचं आहे. यानंतर तुम्हाला हा दिवा संपूर्ण दिवस तुमच्या देवघरामध्येच अखंड दिवा लावायचा आहे. काही कारणास्तव जर दिवा विझला तर मनामध्ये कुठलीही शंका न आणता दिवा हा पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामधलं तूप संपलं तर पुन्हा तूप टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा अखंड तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. खरं तर पहा, प्रत्येक महिन्यात जी sankashti चतुर्थी येते त्या चतुर्थीला बाप्पांसमोर अखंड तुपाचा दिवा लावणे हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. हा दिवा आपल्या घरामध्ये बाप्पांसमोर लावला तर घरातले अनेक वास्तुदोष, पितृदोष जे आहेत तर ते दूर होतात. आता तुम्ही हा दिवा लावल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा स्वच्छ धुवून तुम्ही वापरू शकता. परंतु या दिव्याखाली जी मसूर डाळ होती तर ती मसूर डाळ तुम्हाला अर्धी तुमच्या पुन्हा मसूर डाळीच्या डब्यामध्ये टाकायची आहेत आणि अर्धी डाळ जी आहे तर ती तुम्हाला भिजवायची आहेत. पाण्यामध्ये 2 ते 3 तास तुम्हाला भिजवून घ्यायचे आहेत. यानंतर ही भिजवलेली डाळ तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायची आहेत. कारण या दिवशी बघा गाईची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच ही डाळ आपल्याला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. खास करून हा उपाय पैशासंबंधित आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, कर्जातून मुक्ती होण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो केला जातो. यामुळे तुम्ही हा एक उपाय तुमच्या घरामध्ये नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.